नाशिक महापालिका निवडणुकीचं रणांगण तापलं असून भाजपाकडून 100+ नगरसेवक निवडून आणण्याचा girish mahajanांचा नारा असताना पक्षाला आता मोठा धक्का बसलाय. भाजपाच्या 2 नगरसेवकांना गंभीर गुन्हे दाखल झाले असून ते सध्या पोलीस कोठडीत आहेत. या घटनांमुळे नाशिकच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे आणि निवडणुकीच्या समीकरणांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली. तर उद्धव निमसे आणि जगदीश पाटील या दोघांवर खून आणि खुनाच्या प्रयत्नाचे आरोप झाले आहेत. उद्धव निमसे यांच्या समर्थकांनी 22 ऑगस्ट 2025 रोजी नांदूर नाका नाशिक येथे राहुल धोत्रे आणि अजय कुसाळकर यांच्यावर लाकडी दांडके, चाकू आणि चॉपरने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये राहुल धोत्रे गंभीर जखमी झाले आणि त्यांचा मृत्यू झाला. घटना घडल्यावर उद्धव निमसे फरार झाले होते आणि मुंबई उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांनी 15 सप्टेंबर 2025 रोजी आडगाव पोलीस ठाण्यामध्ये आत्मसमर्पण केलं. न्यायालयाने त्यांना 20 सप्टेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. जगदीश पाटील आणि इतर 15 जणांनी 17 सप्टेंबर 2025 रोजी पंचवटी नाशिक येथे सागर जाधव यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात सागर जाधव यांच्या डाव्या डोळ्याजवळ गोळी लागली. काही दिवसानंतर 21 सप्टेंबर 2025 रोजी जगदीश पाटील यांना अटक करण्यात आली आणि सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत. नाशिक महापालिका निवडणुका 2025 जवळ आल्या आहेत. त्यात girish mahajan यांनी भाजपाच्या 100+ नगरसेवकांना विजयी करून आणण्याचा नारा दिला. मात्र नगरसेवकांच्या अटकेमुळे पक्षाची प्रतिमा धोक्यात आली. विरोधक काँग्रेस, शिवसेना, NCP यांनी या घटनेचा फायदा घेऊन भाजपवर आक्रमक अशा प्रकारची टीका सुरू केली. भाजपाकडून स्पष्ट केलं गेलंय की पक्ष कोणत्याही प्रकारच्या गुन्हेगारी कृत्यांना पाठिंबा देत नाही. आरोप सिद्ध होईपर्यंत आरोपी निर्दोष मानले जातात. जर आरोप सिद्ध झाला तर पक्ष योग्य ती कारवाई करेल. तर दोन्ही प्रकरणामध्ये पोलीस तपास सुरू आहे. पोलीस पुरावे जमा करत आहेत. साक्षीदारांची चौकशी केली जात आहे आणि पुढील सुनावणीत दोषी ठरल्यास कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी गुन्ह्याचा अहवाल न्यायालयात सादर केला आहे. पुढील तपासामध्ये आता न्यायालयीन सुनावणीला महत्त्व दिलं जाते. या प्रकरणामुळे नाशिकमध्ये कायदा आणि सुव्यवस्था कशी राखली जाते यावरही लोक लक्ष ठेवून आहेत. तर राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर girish mahajanांनी भाजपासाठी 100+ नगरसेवक विजयी करण्याचा नारा दिला होता. मात्र या अटकेमुळे पक्षाच्या महत्त्वाच्या रणनीतीवर परिणाम झालाय. विरोधकांनी ही घटना आपल्यासाठी मोठा मुद्दा बनवलाय. त्यांनी भाजपवर आक्रमक टीका केली आणि नागरिकांमध्ये या घटनेवर जोरात चर्चा सुरू आहे. काही नागरिक म्हणतात की भाजपने या व्यक्तींना निवडणूक लढवण्यासाठी तिकीट दिलं तर पक्षाची प्रतिमा धोक्यात येईल. तर काही लोक म्हणतायत की न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत कोणालाही दोषी मानणं चुकीचं आहे. तर नागरिकांची प्रतिक्रिया ही निश्चित आहे. काही लोक म्हणतात की गुन्हा सिद्ध होईपर्यंत आरोपी निर्दोष असतो. तर काही लोक म्हणतात की राजकारणामध्ये गुन्हेगारांना स्थान देऊ नये. लोकशाही सुरक्षित ठेवण्यासाठी जनतेची भूमिका महत्त्वाची आहे. या प्रकरणामुळे नाशिकमधील निवडणूक मोहिमेस थेट परिणाम झालाय. भाजपाकडे आता रणनीती बदलण्याची आवश्यकता आहे. विरोधकांनी आपल्या पद्धतीने लोकांच्या मनावर परिणाम साधलाय.
कायदेशीर प्रक्रियेची पाहणी केली तर दोन्ही प्रकरणांमध्ये आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी तपास सुरू ठेवला आहे. पुरावे जमा केले जात आहेत, साक्षीदारांची चौकशी केली जात आहे आणि पुढील सुनावणीसाठी तारखा निश्चित केल्या जात आहेत. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आरोपी निर्दोष मानले जातात. मात्र पक्षासाठी आणि निवडणूक रणांगणासाठी या प्रकरणाचा परिणाम मोठा आहे. भाजपाकडून अधिकृत प्रतिक्रिया आली आहे की पक्ष कोणत्याही प्रकारच्या गुन्हेगारी कृत्यांना पाठिंबा देत नाही. आरोप सिद्ध होईपर्यंत आरोपी निर्दोष मानले जातात. जर दोष सिद्ध झाला तर योग्य ती कारवाई केली जाईल. विरोधकांनी या घटनेचा फायदा घेतला आहे आणि पत्रकारांनी ही घटना मोठ्या प्रमाणामध्ये कव्हर केली आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये याचा थेट परिणाम होणार असल्याने राजकारणाच्या सर्व स्तरांवर चर्चा सुरू झालेली आहे. नाशिक निवडणुकीच्या समीकरणांवर या घटनांचा दीर्घकालीन परिणाम दिसणार आहे. पक्षासाठी ही मोठी परीक्षा आहे आणि जनता हक्काने त्यांचे निरीक्षण करत आहे. आगामी महापालिका निवडणुकीत भाजपाच्या कार्यकर्त्यांची योजना बदलावी लागेल. पक्षाच्या नेतृत्वाने रणनीती ठरवून निवडणूक मोहिमेवर लक्ष केंद्रित करावं अशी आवश्यकता निर्माण झाली आहे. विरोधकांनी आपल्या तऱ्हेने दबाव वाढवला आहे आणि नागरिकांनी आपल्या मताचा विचार करून मतदान करणं महत्त्वाचं आहे. या घटनेमुळे नाशिकच्या राजकारणामध्ये मोठा बदल होऊ शकतो आणि पक्षाच्या भविष्यावर थेट परिणाम होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. तर या घटनेमुळे नाशिकमध्ये कायदा सुव्यवस्था, राजकीय परिस्थिती, पक्षाची प्रतिमा, नागरिकांचा विश्वास आणि निवडणूक रणनीती या सर्वांवर सर्वंकष परिणाम दिसून येतोय. न्यायालयीन प्रक्रिया सुरू असून पुढील सुनावण्या आणि तपास यावर लक्ष ठेवणं महत्त्वाचं ठरलंय. पक्षाच्या आणि विरोधकांच्या कृतीवर नागरिकांची नजर आहे आणि नाशिकच्या आगामी महापालिका निवडणुकीत या घटनेचा परिणाम होणार हे मात्र निश्चित आहे. तर पक्षासाठी आणि राजकारणासाठी ही घटना दीर्घकालीन महत्त्वाची ठरणार आहे. तर ही संपूर्ण माहिती आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.